नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या जुलै दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांविषयी. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे दोन हजार चोवीस पासून सुरू झालेलं आहे. ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राशीच्या आठव्या म्हणजे काहीशा अशुभ स्थानातून सुरू झालेलं आहे. अर्थात हा विपरीत राजयोग सुद्धा आहे बरं का आपल्या राशीसाठी. त्यामुळे काय असणार आहेत ह्या विपरीत राजयोगाचे, गुरुग्रहाचे आपल्या राशीसाठीचे शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी मे चोवीस ते मे पंचवीस अवश्य जाणून घ्यायचं असेल तर त्याची लिंक त्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. अवश्य तो व्हिडिओ पाहून या संपूर्ण वर्षभराचं एक सुंदर नियोजन करू शकता, करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो जुलै महिना आपल्या तूळ राशीच्या मंडळींना. या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र हा भाग्येश शुक्र ग्रह व भाग्येश ग्रह बुध धनसमृद्धीचा योग तयार करतोय, तर मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला मिळवून देणार आहे मान सन्मान, प्रतिष्ठा, कार्यातलं यश आणि प्रचंड आत्मविश्वास. हा महिना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार उत्तम राहतो आहे. या महिन्यामध्ये आपल्याला सुख, सुविधा आणि उपभोगा नवनवीन संधी उपभोगाच्या मिळताना दिसते. बारा तारखेपर्यंत सातव्या घरातून गोचर भ्रमण करणारा मंगळ ग्रह आपल्या प्रथम स्थानावर शुभदृष्टी टाकतो आहे, ज्यामुळे आयुष्याला भरभरून जगणं, सर्व चांगल्या प्रकारच्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये उतरवणं, त्याचा आनंद घेणं, उपभोग घेणं, जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टींचा आनंद मिळवणं, आर्थिक सुबत्ता मिळवणं, समाजात, कुटुंबात, कामाच्या ठिकाणी स्वतःची ओळख निर्माण करणं, यासाठी जोरकस प्रयत्न करण्याची आंतरिक प्रबळ इच्छा निर्माण करणारा हा महिना आपल्या मंडळींसाठी असतो आहे, दिसणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींमधील बऱ्याच गोष्टींमध्ये यश मिळवण्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी होऊ शकता, होणार आहात. पंचम स्थानातील शनिग्रह आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्याचं होणारं वक्री भवन हे विद्यार्थी वर्गाला विशेष लाभाचं राहील. करिअरमधली आपली चांगली आणि लाभाची संधी, स्पर्धा परीक्षेतील यश, सरकारी नोकरीमधील जाण्याचे स्वप्न, सरकारी काम मिळवण्याची धडपड, यापैकी बऱ्याच बऱ्याच गोष्टी पूर्णत्वाला न्यायला मदतगार ठरणार आहे हा शनिग्रहाचा शुभयोग आपल्यासाठी या महिन्यामध्ये. अर्थात त्यासाठी महत्त्वपूर्ण आहे ते म्हणजे योग्य नियोजन, योग्य मार्गदर्शन, ते मात्र आपल्याला अवश्य तयार ठेवायचं आहे.
शनिग्रहाचं वक्री होणं हे एकशे अडतीस दिवसांसाठी असणार आहे. फार बराच मोठा काळ आहे. तर त्याचे काय बरं शुभ अशुभ परिणाम लाभ आपल्याला मिळणार आहे याचा व्हिडिओ लवकरच प्रकाशित होतो आहे आपल्या चॅनलवर, तोही पाहायला विसरू नका. पंचम या शुभस्थानातून गोचर भ्रमण करणारा शनिग्रह या व त्याचे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वक्री होणं आपल्याला आपल्या कार्यातील शुभ परिणाम चांगल्या अर्थाने वाढवताना दिसेल. आपल्या संततीच्या भाग्योदयाचा हा कालखंड राहणार आहे, ज्यामुळे आपला आनंद द्विगुणित होण्याचा हा प्रसंग अवश्य एन्जॉय करा. आपल्या राशीसाठी अतिशय सुंदर योग आहे. आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक बाबतीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास या महिन्यात त्या दृष्टीने अवश्य विचार करून ते आपण अंमलात सुद्धा आणू शकता. त्यासाठी परिपूर्ण नियोजन करा. शनिग्रहाची साथ उत्तम आहे. हा शनी व शुक्र ग्रहाचा शुभ परिणाम आपल्या प्रेमसंबंधांना सुद्धा चांगली चालना देईल, नवीन नाते संबंध निर्माण करेल. तसेच ज्यांना या महिन्यामध्ये संततीचा विचार करायचा आहे त्यांनी अवश्य आपला हा निर्णय घ्यायला हरकत नाही. बारा जुलैनंतर मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीच्या ग्रहाची राशी म्हणजेच वृषभ राशीमधून कुंडलीच्या आठव्या घरातून सुरू करणार आहे, ज्यामुळे आपल्याला या काळामध्ये आपल्या महत्त्वपूर्ण गुंतवणूक जर करणार असाल तर मात्र अत्यंत काळजीपूर्वक गुंतवणूक करण्याचा सल्ला हा मंगळ ग्रह आपल्याला देतो आहे. हा मंगळ ग्रह आपल्या सातव्या घराचा स्वामी ग्रह असल्यामुळे व्यवसायाच्या संदर्भात कोणतेही मोठे निर्णय घेणार असल्यास आपण बारा जुलै पूर्वी हे निर्णय घेणं आपल्यासाठी योग्य राहील. बारा जुलैनंतर व्यवसायातील मोठे निर्णय किंवा मोठे बदल करण्याच्या तयारीत असाल तर अत्यंत सावधानता, विचारपूर्वक हे निर्णय आपल्याला घ्यावे लागतील. त्यामुळे बारा जुलैपूर्वी हे निर्णय घेतलं उत्तम राहील. सप्तम स्थानातील मेष राशीमधील मंगळ ग्रह व्यावसायिकांना शुभ परिणाम देणारा राहतो आहे बारा जुलैपर्यंत. तर शनी ग्रह सुद्धा योगकारक ग्रह असल्यामुळे हे दोन्ही ग्रह आपल्या राशीला शुभ परिणाम वाढवायला मदत करतायत. त्यामुळे ज्यांचा संबंध म्हणजे व्यवसायाचा संबंध पेट्रोल पंप, पेट्रोकेमिकल इंडस्ट्री, खनिज द्रव्य, तेल, लोखंड, कोळसा, बांधकाम साहित्य पुरवठादार, बांधकाम विभाग, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, विद्युत रोषणाई, विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, गाड्यांचं गॅरेज, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स, शेतीपूरक व्यवसाय अशा कार्यक्षेत्राशी आपल्या राशीच्या मंडळींचा कुठल्या ना कुठल्या प्रकारेसाठी व्यवसायाच्या बाबतीत जर अनुभव येत असेल तर व्यवसाय वाढीसाठी आणि विस्तारासाठी या महिन्याचा पूर्वार्ध अनुकूल आणि उत्तम राहील. मंगळ ग्रह हा काहीसा विद्रोही परिणाम देणारा ग्रह असून काही वेळेला अत्यंत धाडसी निर्णय किंवा विचार करायला लावणारा ग्रह आहे धाडसाचे. त्यामुळे बारा जुलैनंतर जेव्हा हा ग्रह राशीला आठवा येतोय तेव्हा आपण आधी घेतलेल्या निर्णयासंबंधात पुन्हा एकदा हा मंगळ आपल्याला विचार करायला लावू शकतो, पुन्हा एकदा आपल्याच निर्णयामध्ये बदल करण्याची इच्छा निर्माण करू शकतो.
तसेच हा आठव्या घरातील मंगळ ग्रहाचं जे गोचर आहे ते आपल्याला आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने परदेश किंवा देशांतर्गत प्रवास घडवू शकतो. थोडक्यात काय, तर या कालखंडात व्यवसायाच्या वाढीसाठी प्रवासाचे योग हा मंगळ तयार करतो आहे, पण निर्णय मात्र सांभाळून घ्यायचा आहे. आठव्या घरामध्ये मंगळ आणि गुरुग्रहाची युती महिन्याच्या या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये होत आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या कुटुंबाच्या आर्थिक भवितव्याच्या दृष्टीने कोणतेही मोठे आर्थिक निर्णय अत्यंत सावधानता ठेवूनच घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या कुटुंबाच्या भवितव्याला कुठलाही धोका निर्माण होता कामा नये. तसेच या कालखंडामध्ये कुटुंबात वादावादी होणार नाही याची सुद्धा आपल्याला जाणीवपूर्वक काळजी घ्यायची आहे. आपल्याला स्वतःला कौटुंबिक वादापासून जेवढं होईल तेवढं लांब ठेवायचं आहे. या काळामध्ये आपल्याला लागणं, पडणं, दुखापत होणं, छोटा मोठा अपघात होणं यापासून सुद्धा सांभाळायचं आहे. विशेष करून वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, अग्नी यापासून जीविताला धोका निर्माण होणार नाही म्हणून अत्यंत काटेकोर काळजी घ्यायची आहे. अष्टमातील मंगळ ग्रह घात, पात, अपघात यासारखे अनुभव देतो असतो. त्यामुळे शुक्र आणि बुध ग्रहाचे शुभ गोचर भ्रमण या महिन्यामध्ये कर्म आणि लाभस्थानातून सुरू राहील, ज्याचा लाभ नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना बऱ्यापैकी होताना दिसतो आहे. तर रवी ग्रहाची साथ याच वेळेला भाग्य आणि कर्मस्थानातून मिळणार आहे, ज्यामुळे उच्च अधिकारी पद, प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी पोस्टिंग, वरिष्ठांचं सहकार्य, पगारामध्ये होणारी वाढ यासारखे शुभ परिणाम आणि अनुभव आपल्याला नोकरीमध्ये मिळताना दिसतील. सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना याचा लाभ जरा विशेष चांगल्या प्रकारे मिळेल. या महिन्यातील बुध, शुक्र, रवी या ग्रहांची उत्तम साथ असल्यामुळे medical, media, event management, blogs writer, YouTubers, travels and tourism, publication, social networking, courier services, printing press, किराणा मालाचं दुकान अशा व्यावसायिकांना आणि यामध्ये नोकरी करणाऱ्या मंडळींना काही लाभाच्या संधी मिळवून द्यायला हा महिना बऱ्यापैकी मदत करतो आहे. थोडक्यात काय तर हा महिना आपला आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने लाभदायक राहणार आहे. याच ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी सुद्धा शुभ परिणाम वाढवेल, तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र सुरू ठेवा. भाग्य आणि कर्मस्थानातून गोचर भ्रमण करणारा रविग्रह हा आपल्याला वडिलांची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळवून देताना दिसतो आहे. मात्र आपल्या भावंडांशी मात्र थोडं जुळवून घ्यावं लागणार आहे. काही कार्यामध्ये आणि निर्णयात भावंडांकडून आपल्याला विरोध होऊ शकतो, तेव्हा अशा संदर्भात सामंजस्याने घ्या, यामध्ये सगळ्यांचाच फायदा राहील. मंडळी, हा कालखंड विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना आणि कालखंड आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला आहे चांगल्या प्रकारची बैठक, यासाठी कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा मुद्दामून पहा.
तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये आपण banking, pharma, oil, infra, steel, auto, finance आणि I T, त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग अशा सेक्टरमध्ये गुंतवणूक करणं फायद्याचं राहील, अर्थात व्यवस्थित अभ्यास करून. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. मात्र उतावळेपणा या महिन्यात टाळायचा आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना उत्तम आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्याला परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणे हे फार महत्त्वाचं ठरतं. चंद्र एका राशीतून एका घरातून जो काही राशी बदल करत असतो, गोचर भ्रमण करतो, हे भ्रमण अत्यंत कमी दिवसांसाठी असतं, म्हणजे सव्वा दोन दिवस. सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी आणि घर हे बदलत असतो आणि म्हणूनच या संपूर्ण महिन्यात तीस ते एकतीस दिवसांमध्ये हा सगळ्या बारा घरांमधून आणि बारा राशींमधून गोचर भ्रमण करतो. असंही चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं सुरू असतं, अशा काळात फार काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. मंडळी, असं चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यात जुलै महिन्यात सहावं, आठवं आणि बारावं असणार आहे. आपल्या राशीसाठी दोन, तीन, चार, बारा, तेरा, अठ्ठावीस, एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार अत्यंत सावधानतेने करा, आपलं आरोग्य सांभाळा. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण आपल्या राशीला असणार आहे एक, पाच ते अकरा, चौदा ते सत्तावीस, तीस आणि एकतीस या तारखांना. त्यामुळे या तारखांना काही महत्त्वाची खरेदी करणार असाल, मौल्यवान वस्तू घरी आणणार असाल, काही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल तर अवश्य या तारखांचा वापर करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम आपल्याला वाढवायचे आहेत, त्यासाठी मारुतीची, हनुमंताची आणि गणेशाची उपासना वाढवा. यासाठी रोज ओम हम हनुमंताय नमः, ओम गं गणपतये नमः या दोन्ही मंत्रांचा जप एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर भीमरूपी मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचं पठण हे अवश्य नित्यनियमाने संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर करायला विसरू नका. तर संकष्टनाशन गणपती स्तोत्र प्रातस्मरण सकाळी करून घ्या.
मंडळी, ही होती तूळ राशीची या महिन्यातली माहिती. आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आमच्या कार्यालयाच्या नंबरवर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करून मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवा. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित यांनी सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी या सुद्धा वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करून त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपले ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा होता आपल्या राशीचा हा प्रवास. आपल्याला हा महिना अत्यंत सुख समाधानाचा, चांगल्या आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये वृश्चिक राशीची माहिती घेऊया. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.